नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर डुई न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेतील काही ठळक गौरी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमानांचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने विनामूल्य प्रवासाची व्यवस्था करण्यात आली आहे या विनामूल्य प्रवासाचा कल्याण पूर्वेतील हजारो चाकरमानी प्रवाशांनी लाभ घेतला कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने मागील वर्षाप्रमाणे या कोकण व पश्चिम महाराष्ट्रात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या यावर्षी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सुमारे आठशे पंच्याऐंशी बसेस आरक्षित केल्या असल्याची माहिती या सर्व बसेस कल्याणपूर्व तसेच डोंबिवली शहरात सोडण्यात आल्या गुरुवारी कल्याणपूर्व शंभर फुटी रोड येथून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने चिपळूण संगमेश्वर रत्नागिरी कणकवली सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा पुणे या गावाकडे शेकडो बसेस मार्गस्थ करण्यात आल्या कल्याणपूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क का कार्यालयासह कल्याणपूर्वतील शिवसेनेचे विविध ठिकाणच्या कार्यालयात पंधरा दिवस अगोदरच प्रवाशी नोंदणी केली गेली त्यानुसार या सर्व प्रवाशांना आपल्या गावी विनामूल्य प्रवास घडवून आणल्याचं यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितलं या समयी उपशहर संघटक प्रशांत बोटे महिला शहर संघटक पुष्पा ठाकरे माजी नगरसेविका सुशीला माळी शरद पावशे शिवसेना पदाधिकारी चंद्रकांत बोडारे मनोज बेळमकर छाया वाघमारे आरती जाधव चैनू जाधव विवेक त्रिवेदी यांसह अनेक मान्यवर शिवसेना युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या मान्य खासदार साहेबांच्या माध्यमातून खेड असू द्या सांगली सातारा असू द्या या ठिकाणी जाणाऱ्या सब गणपती चिपळू चिपळूण कोकणामध्ये मान्य खात श्रीकांत शिंदेसाहेबांच्या माध्यमातून बसेसची सेवा केलेली आहे त्याचप्रमाणे गणपती पूजनासाठी जे जे साहित्याला असतं ते सुद्धा देण्यात आलेले त्यांची पूर्ण काळजी घेतलेली आहे या या माध्यमातून मान्य खातं श्रीकांती शिंदेसाहेबांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सेवा पुरवलेली आहे त्याचप्रमाणे मान्य खासदार श्रीकांजी शिंदेसाहेब या मतदारसंघामध्ये अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावरती संकट येतात त्या त्या संकटाला धावून जातात तर कोणाचं हॉस्पिटलचं प्रॉब्लेम असू द्या कोणाचं घर जळालं असेल घर पा पडलं असेल किंवा एखाद्याचा मोठा ॲक्सिडंट झाला असेल या सगळ्या गोष्टींसाठी मान्य खासदार शिकांजी शिंदेसाहेब धावून येतात एक संवेदनशील खासदार आम्हाला या कडल्या लोकसभेला मिळाला त्यामुळे आम्हाला सारखा अभिमान वाटतो असा खासदार मिळणं भविष्यात कदाचित शक्य नाही त्यामुळे आमचे खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांचं आम्ही जेव्हा मानव तेवढं धन्यवाद कमी आहे मग आम्ही या सगळ्या चाकरमान्यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की आपला प्रवास आज सुट्टपूर द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी न्यूज तर या होत्या डिस्क्रोटिव्ह न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद